मित्रांनो नमस्कार. भारतीय क्रिकेट संघाने काल एजबेस्टनमध्ये एक ऐतिहासिक विजय इंग्लिश क्रिकेट संघावरती मिळवला. आपण जवळपास 58 वर्ष तिथे खेळतोय आणि 58 वर्षामध्ये ज्या 7 कसोटी तिथे झाला तिथे त्याच्यापैकी फक्त एक कसोटी आपण अनिर्णित राखण्यामध्ये यशस्वी ठरलो आणि इतर सर्व कसोटींमध्ये वेगवेगळ्या कर्णधारांच्या हाताखाली आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं. एक तर आपण इंग्लंडमध्ये तसेही कमी जिंकतो आणि त्यातल्या त्यात या मैदानावरती तर आपण कधीच जिंकू शकलेलो नव्हतो आणि तो जो या मैदानावरती कधीही न जिंकू शकल्याचा जो एक डाग होता आपल्यावरती, तो तो काल आपण धुवून काढला आणि एक अतिशय ऐतिहासिक विजय भारतीय क्रिकेट संघाने मिळवला. खास करून हा या संघाची जेव्हा निवड झाली तेव्हाच विराट कोहली, रोहित शर्मा यांच्यासारखे दिग्गज निवृत्त झाले होते. त्यानंतर एक तरुण अननुभवी संघ घेऊन आपण इंग्लंडमध्ये गेलो होतो आणि इंग्लंडमध्ये अनुभवी संघ जरी घेऊन गेलो तरी काही खरं नसतं आणि एक अननुभवी संघ आपण घेऊन गेल्याच्या नंतर तर मग काय होईल? कदाचित आपण 5-0ने हरू, कदाचित आपण 4-1ने हरू, कदाचित आपण 3-2ने हरू, म्हणजे कसं का असं पण आपण हरू हे नक्की होतं. आणि तशा या परिस्थितीमध्ये या मालिकेची सुरुवात झाली आणि पहिली जी कसोटी मालिका आपली कसोटी सामना आपला झाला त्याच्यामध्ये अतिशय दणदणीत सुरुवात करूनही आपण त्या कसोटीमध्ये आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं. जसप्रीत बुमरासारखा जगविख्यात गोलंदाज आपल्याकडे असताना सुद्धा आपल्याला शेवटच्या डावामध्ये इंग्लंड क्रिकेट संघाला 371 धावांच्यामध्ये रोखता आलं नाही आणि त्यांनी 5 गडी राखून अतिशय निर्णायक असा विजय आपल्यावरती मिळवला. पाचव्या दिवशीची खेळपट्टी असूनही जडेजालाही त्याचा फायदा उचलता आला नाही आणि इतर गोलंदाजाची कामगिरी मोहम्मद सिराज असेल किंवा तो प्रसिद्ध कृष्णा असेल यांच्या कामगिरीबद्दल तर आपण नच बोललेलं बरं, परंतु अतिशय निर्णायक असा आपल्याला पराभव त्या ठिकाणी स्वीकारावा लागला. दोन्ही डावांमध्ये फलंदाजी करत असताना आपल्या ज्या शेवटचे आपले पाच फलंदाजाच्या नंतर जे फलंदाज होते त्यांना धावा गोळा करता आला नाहीत आणि आपण पराभूत झालो. आणि मग अशा रीतीने जेव्हा आपण पराभूत झालो, जिथं आपली गोलंदाजी निष्प्रभ ठरली, फलंदाजी कोसळली, ढेपाळली, त्याच्यानंतर जेव्हा आपण एजबेस्टनला कसोटी खेळायला गेलो आणि त्यामध्ये मग परत जसप्रीत बुमराह आपला खेळणार नव्हता. काहीतरी वर्कलोड मॅनेजमेंट नावाचा एक लाडाचा शब्द शोधून काढलेला आहे. असे लाडाचे शब्द आपले लोक अधेमध्ये शोधून काढतात. कशाचं डोंबल्याचं वर्कलोड मॅनेजमेंट, कशाचा वर्क आणि कशाचं त्याचं लोड घेता? अहो खेळाडू आम्ही राहिलेलो आहोत, आम्ही वेगवान गोलंदाजी केलेली आहे. कदाचित बुमराह एवढी आम्ही कपिल देवला तरी पाहिले ना, कधी कपिल देवनी वर्कलोड मॅनेजमेंट वगैरे असले लाडाचे शब्द वापरले नाहीत. 134 कसोटी कपिल देव खेळला, पण कधीही वर्कलोड मॅनेजमेंटसारखे नॉनसेन्स शब्द आणि त्या त्या शब्दांचा प्रयोग हा कपिल देवच्या काळामध्ये केला गेला नाही. आपण जवागल श्रीनाथला पाहिलं, आपण झहीर खानला पाहिलं, आपण अनेक महान गोलंदाज पाहिले, परंतु हे आता विराट कोहलीच्या काळामध्ये वर्कलोड मॅनेजमेंट, बाळांपण मॅनेजमेंट, लेकरू झाल्याचं मॅनेजमेंट असे अनेक शब्द आता आपल्याला दुर्दैवाने ऐकावे लागत आहेत आणि त्याचे परिणाम भारतीय क्रिकेट संघ भोगतोय. असाच एक परिणाम याही कसोटीत आपल्याला भोगावा लागेल का काय, अशी परिस्थिती असताना भारतीय क्रिकेट संघाने अतिशय दमदार खेळ दाखवला आणि खास करून कर्णधार म्हणून शुभमन गिल आणि एक फलंदाज म्हणून शुभमन गिल याचं जेवढं म्हणून आपण कौतुक करावं तेवढं कमी आहे. विचार करा, मी कर्णधार म्हणून या मालिकेत येतोय, माझी धावगती अतिशय सरासरी अतिशय कमी आहे, मला लोक नावं ठेवतात, त्यात पहिल्या कसोटीमध्ये मी परत शतक झळकावतो येऊन ती कसोटी मी हारतोय आणि त्याच्यानंतर मी दुसऱ्या कसोटीला सामोरं जातो. इतका प्रचंड दबाव, म्हणजे आता ही जर कसोटी भारतीय संघ हारला असता तर या मालिकेमध्ये परत येणं, कमबॅक करणं भारतीय क्रिकेट संघाला शक्यच झालं नसतं. परंतु अशाही प्रचंड दबावाच्या परिस्थितीमध्ये एका वीर योद्ध्यासारखा आपलं शुभमन गिल उभा राहिला आणि पहिल्या डावामध्ये म्हणजे द्विशतक 250च्या पुढं धावा आणि दुसऱ्या डावामध्ये परत एक 1.5 शतकाच्या पुढे धावा, अशी भरीव कामगिरी त्यांनी या कसोटीमध्ये केली. आणि जेव्हा तुमचा कर्णधार पराक्रम गाजवतो तेव्हा निश्चित पूर्ण संघाचा हुरूप हा वाढलेला असतो. त्याला जयस्वालनी चांगली साथ दिली, त्याला जडेजानी चांगली साथ दिली, त्याला पंतनी चांगली साथ दिली, वॉशिंग्टन सुंदरनी चांगली साथ दिली आणि या सगळ्यांच्या भोवती KL राहुलनी चांगली साथ दिली. दुर्दैवानी दोन्ही डावांच्यामध्ये पाहिजे तेवढी कामगिरी करू शकलेला नाही आणि या दोन्ही कसोटीमध्ये तो पाहिजे तेवढी कामगिरी करू शकलेला नाही. परंतु या सगळ्या फलंदाजांनी अतिशय सक्षम साथ शुभमन गिलला देऊन दोन्ही डावांमध्ये धावाचा डोंगर आपण उभा केला आणि त्या धावाच्या डोंगर उभं करण्याला आकाशदीप याने दोन्ही डावामध्ये मिळून 10 बळी घेत अतिशय चांगली साथ दिली. पहिल्या डावामध्ये सिराजनी सुद्धा अतिशय चांगली साथ दिली, त्यांनी 6 बळी पहिल्या डावामध्ये घेतले. पण बाकीच्या गोलंदाजाला पहिल्या कसोटीप्रमाणे याही कसोटीमध्ये फारसे काही बळी घेता आलेले नाहीत. पण क्रिकेटमध्ये असं म्हणतात की जसं फलंदाजीमध्ये पार्टनरशिप आवश्यक असते तशी गोलंदाजीमध्ये पार्टनरशिप आवश्यक असते आणि या कसोटीमध्ये आकाशदीप आणि मोहम्मद सिराज यांची जी पार्टनरशिप होती त्या पार्टनरशिपनी 20 पैकी 17 बळी मिळवले आणि या पार्टनरशिपनी हा आपल्याला विजय मिळवून दिला. जसं फलंदाजीमध्ये पार्टनरशिप आपल्याला विजय मिळवून देते तसं गोलंदाजीमध्ये पार्टनरशिप आपल्याला विजय मिळवून देते, हे यामध्ये सिद्ध झालं आणि या दोघांनी अतिशय चांगला मारा केला. मी तर आकाशदीपचा पहिल्यापासूनच चाहता आहे. थोडीशी मोहम्मद शमीच्या गोलंदाजीची आठवण ही आकाशदीपच्या गोलंदाजीच्या पद्धतीमध्ये मला येते, कारण चेंडू पडल्याच्या नंतर ज्या पद्धतीने दोन्ही बाजूला मूव्ह करण्याची क्षमता आकाशदीपमध्ये आहे आणि थोडंसं पडल्यानंतर वेगात चेंडू आकाशदीपचा निघतो आणि दोन्ही बाजूला मूव्ह होतो. ही कला जी मोहम्मद शमीमध्ये आहे तीच कला काही प्रमाणामध्ये चांगल्यापैकी आकाशदीपमध्ये दिसते. त्याचा वेगही चांगला आहे आणि तो किती डिसेप्सिव्ह आहे हे आपण त्याच्या बळी घेण्याच्या पद्धतीमध्ये अनुभवलेलं आहे. आणि त्यांनी खूप दोन्ही डावामध्ये जबाबदारीने गोलंदाजी करून दुसऱ्या डावात तर त्यांनी एक हाती विजय 6 बळी घेऊन आपल्याला मिळवून दिला, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. अशीच जर कामगिरी पहिल्या कसोटीमध्ये जसप्रीत बुमराह करू शकला असता कदाचित तीही कसोटी आपण जिंकू शकलो असतो, परंतु दुर्दैवाने जसप्रीत बुमराहला ती कामगिरी करता आली नाही. आणि या कसोटीत मात्र तो नसतानाही इतर गोलंदाजीने अतिशय जबाबदारीने गोलंदाजी केली, चांगला खेळ केला आणि भारतीय क्रिकेट संघाला कुणाच्याही स्वप्नात नसलेला सुद्धा विजय मिळवून दिला, हे खूप मानलं पाहिजे. मधल्या काळामध्ये आपण डाव घोषित करायला उशीर केला का काय, पाऊस येईल का, आपल्याला वेळ कमी पडेल का काय, अशा पद्धतीचं सुद्धा वातावरण 4 तारखे चौथ्या दिवशीच्या नंतर सायंकाळी चर्चेमध्ये होतं. परंतु मला असं वाटतं की भारतीय संघ व्यवस्थापन जे आहे त्यांनी असं ठरवलं होतं की इतक्या धावा काढायच्या की इंग्लंडनी कितीही वेगवान खेळ करायचा प्रयत्न केला तरी आपण त्यांना जिंकू द्यायचं नाही. म्हणजे एक 450-500 धावाचं आव्हानसुद्धा 100 षटकामध्ये वनडेसारखी फलंदाजी करून इंग्लंड जिंकू शकलं असतं, परंतु 600च्या पुढं एकदा टप्पा नेऊन ठेवायचा आणि मग 100 षटकं जरी आपल्याला मिळाली त्यांना बाद करायला तर ती पुरेशी ठरतील, असा संघ व्यवस्थापनाचा कयास जो होता तो तंतोतंत खरा ठरला. आणि आपण जवळपास 25 ते 30 षटकं शिल्लक ठेवून हा सामना आपण जिंकलो आणि त्या 607 धावांच्यामुळेच इंग्लंडवरती दबाव आला असं मला वाटतं. आणि त्याच्यामध्ये आकाशदीपची कामगिरी तर काय बघायचं कामच नाही, अप्रतिम गोलंदाजी केली आणि त्यांनी हा कसोटी सामना आपल्याला जिंकून दिला. आणि आता या मालिकेमध्ये आपण 1-1च्या बरोबरीवरती आहोत आणि आता पुढचा जो कसोटी सामना आहे लॉर्ड्सवरती तो ऐतिहासिक ठरेल. आणि <coughs> मला असं वाटतं की पुढच्या कसोटीसाठी बुमराह उपलब्ध असल्यामुळे एक तरी बदल भारतीय संघामध्ये होईल आणि दाट शक्यता ही आहे की प्रसिद्ध कृष्णाच्या जागीच जसप्रीत बुमराह टीममध्ये येईल. आणि दुर्दैव हे असेल की अर्शदीप सिंग जो लेफ्टी फास्ट बॉलर आहे, दोन्ही बाजूला तोही स्विंग करतो, दुर्दैवाने त्याला परत एकदा संघाच्या बाहेर बसावं लागेल. माझं प्रामाणिक मत होतं की पहिल्या कसोटीपासून अर्शदीप सिंग, आकाशदीप, जसप्रीत बुमराह आणि सिराज ही अशी एक 4 गोलंदाजाची टीम ही आपण 11मध्ये निवडायला हवी होती. परंतु आता आपण वॉशिंग्टन सुंदरला घेऊन बसलोय, त्यांनी धावा काढल्यात, जडेजाने धावा काढल्या, जडेजाने बळी तर काही फारसे घेतले नाहीत, एखादा दुसरा बळी त्याला मिळाला आहे, परंतु एकच बळी मिळाला आहे कसोटीमध्ये, परंतु जडेजाने धावा काढल्यात, वॉशिंग्टन सुंदरनी धावा काढल्यात. मग आता जर अर्शदीप सिंगला घ्यायचं असेल लेफ्टी फास्ट आर्म बॉलरला, तर मग जडेजाला बाहेर बसवणार का वॉशिंग्टन सुंदरला बाहेर बसवणार, हा एक मोठा प्रश्न आहे. आता तो निर्णय खेळपट्टी, परिस्थिती, आपल्या फलंदाजांवरती किती विश्वास आहे हे सगळं बघून संघ व्यवस्थापन निर्णय घेईल.
परंतु मला वाटतं जर अतिरिक्त फलंदाजीचं जर धोरण ठरवलं गेलं तर मग वॉशिंग्टन सुंदर खेळेलच. जडेजाला ते काही काढणार नाहीत, पण वॉशिंग्टन सुंदर खेळेलच आणि अर्शदीप सिंगला परत एकदा संघाच्या बाहेर बसावं लागेल असं एकूण तरी चित्र दिसतं. त्याच्यामुळे पुढच्या कसोटीमध्ये प्रसिद्ध कृष्णाच्या जागी बुमरा येईल, एवढाच काय तो बदल होईल. परंतु आकाशदीप, सिराज, बुमरा, वॉशिंग्टन सुंदर आणि जडेजा अशा पद्धतीचा अटॅक राहील. परंतु खरंच जर संघ व्यवस्थापनाला आपल्या फलंदाजीवरती एवढा विश्वास असेल तर माझं असं मत आहे की त्यांनी वॉशिंग्टन सुंदरच्या जागी अर्शदीप सिंगला म्हणजे डावखुऱ्या गोलंदाजाला संधी द्यावी आणि चार वेगवान गोलंदाजांनी एक जडेजाच्या रूपाने स्पिनर किंवा जडेजाच्या ऐवजी वॉशिंग्टन सुंदर असं एक स्पिनर आणि चार वेगवान गोलंदाज अशी त्यांनी जोडी लावावी. आणि मला वैयक्तिक माझं मत असं आहे की करुण नायर हा काही फार धावा काढेल असं मला वाटत नाही, कारण त्याचा पुढचा पाय निघत नाही आहे, तो जागेहूनच खेळतो. त्याच्यामुळे जे पण चेंडू फुल लेंथचे आहेत आणि ऑफस्टंपच्या बाहेर किंवा ऑफस्टंपवरचे आहेत ते खेळताना पाय न काढल्यामुळे त्याला जड चाललाय आणि त्याला आपण वन डाऊनला खेळवतोय. ही खूप मोठी रिस्क भारतीय संघ घेतोय फलंदाजीच्या बाबतीत असं मला वाटतं. त्याच्यामुळे त्याच्याही जागी कुणाचा तरी विचार व्हावा. रेड्डी या सामन्यात नितीश रेड्डीला पण घेतलं होतं, पण त्यालाही फारशा काही धावा काढता आलेल्या नाहीत आणि तो गोलंदाजीमध्ये उपयुक्त ठरला नाही. त्याच्यामुळे वॉशिंग्टन सुंदर, नितीश रेड्डी यासुद्धा खेळाडूंच्या बाबतीमध्ये लॉर्ड्समध्ये संघ निवडताना संघ व्यवस्थापनाला थोडासा विचार करावा लागेल. आणि संघ व्यवस्थापन ही जी आता ही कसोटी जिंकून जे भारताने जे मोमेंटम प्रस्थापित केलेलं आहे ते मोमेंटम अशाच पद्धतीने पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टीने लॉर्ड्स कसोटीमध्ये संघ उतरेल असा मला विश्वास आहे आणि हे मोमेंटम घालवणार नाही. कारण प्रामाणिकपणे सांगतो, दोन्ही कसोटीमध्ये मोमेंटम भारताच्याच बाजूने होता, भारतीय संघच वरचढ होता. दोन कसोटीमध्ये जर खऱ्या अर्थाने काही फरक पडला असेल तर पहिल्या कसोटीमध्ये भारतीय क्षेत्ररक्षकांनी 8 झेल सोडले आणि दुसऱ्या कसोटीमध्ये जवळपास सगळे झेल घेतले, फक्त एक जे शेवटच्या टप्प्यामध्ये KL राहुलने झेल सोडला तेवढा जर अपवाद आपण केला तर इतर सगळे झेल हे भारतीय क्षेत्ररक्षकांनी घेतले. पहिल्या कसोटीत जर असेच जर झेल घेतले असते कदाचित तीही कसोटी आपण जिंकली असती. त्याच्यामुळे मोमेंटम आणि एक ज्याला म्हणतं पॉवरफुल असा भारतीय संघ जाणवतोय, तर ते सगळं लॉर्ड्स कसोटीमध्ये टिकेल, कायम राहील आणि तीही कसोटी आपण जिंकून 2-1नी पुढे जाऊ अशा पद्धतीची एक परफेक्ट संघ निवड ही संघाने केली पाहिजे. अजूनही माझं वैयक्तिक मत असं आहे, जेवढं क्रिकेट मी खेळलो आहे किंवा जेवढी मला क्रिकेटची समज आहे, माझं वैयक्तिक मत असं आहे अजूनही ही संघ निवड ही परफेक्ट नाही आहे. कुठंतरी अहंकार पूर्ण अशी ही निवड आहे, कुणाचा तरी इगो हे संघ निवडताना मध्ये येतोय असं मला वाटतं. तो अहंकार बाजूला ठेवून संघहितामध्ये जर संघ निवड केली तर लॉर्ड्स कसोटी जिंकणं आपल्याला अवघड नाही. परंतु फलंदाजीमध्ये हा जो अप्रतिम फॉर्म चालू आहे जयस्वालचा, KL राहुलचा, शुभमन गिलचा, या सगळ्यांचा हा जो फॉर्म आहे हा मात्र त्यांना निश्चित अबाधित ठेवावा लागेल. आपली फलंदाजी अशाच पद्धतीने जर संपूर्ण सिरीजमध्ये चालली तर ही सिरीजसुद्धा आपण जिंकू याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही. आणि शुभमन गिलनी तर आत्ताच 585 धावा दोनच कसोटीमध्ये काढल्यात, त्याच्यामुळे एका कसोटी मालिकेत सर्वाधिक धावा काढण्याचं जे भारतीय रेकॉर्ड आहे ते राहुल द्रविडच्या नावावरती, तो रेकॉर्ड हा 100% मोडेल. मला वाटतं 620 धावांचं ते रेकॉर्ड आहे आणि 40-50 धावा 3 कसोटीत शुभमन गिल काढणार नाही असं कोण खरं मानेल, आणि ह्या फॉर्ममध्ये तर नक्कीच काढेल, त्याच्यामुळे ते रेकॉर्ड तर नक्की मोडेल. परंतु डॉन ब्रॅडमनचं एक 900 धावांच्यापेक्षा जास्त धावांचं एक रेकॉर्ड आहे एका कसोटी मालिकेतलं, तेही रेकॉर्ड माझ्या मते शुभमन गिलच्या कवेत आहे. तो जर आपला हा फॉर्म अशाच पद्धतीने पुढच्या 3 कसोटीमध्ये जर टिकवून ठेवू शकला तर 1000 धावा काढणारा, एका मालिकेमध्ये 1000 धावा काढणारा पहिला फलंदाज म्हणून सुद्धा शुभमन गिलचा रेकॉर्ड त्या ठिकाणी होऊ शकतो. आता माझी बुमराला एवढीच विनंती आहे की तू आता जास्त नखरे न करता हे वर्कलोड मॅनेजमेंटचे वगैरे उरलेले तीन कसोटी गुन्ह्या गोविंदांनी संघामध्ये खेळ. ज्या दिवशी अनफिट होशील त्या दिवशी बाहेर बस, जोपर्यंत फिट आहेस तोपर्यंत तरी संघात खेळ, संघाला तुझी आवश्यकता आहे, संघाला तुझी गरज आहे. त्याच्यामुळे मी परत आग्रह धरीन की 4 वेगवान गोलंदाज आकाशदीप, अर्शदीप, सिराज आणि बुमरा हे 4 वेगवान गोलंदाज घेऊन भारतीय संघाने खेळावं. भारतीय संघ ही मालिका निश्चित जिंकेल. जर फलंदाज याच फॉर्ममध्ये राहिले आणि अशाच पद्धतीने धावा उभ्या करत राहिले तर हे 4 वेगवान गोलंदाज आणि एक फिरकी गोलंदाज हे कॉम्बिनेशन अतिशय यशस्वी ठरेल याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही. भारतीय संघाचं आणि तुम्हा सगळ्या क्रिकेट रसिकांचं परत एकदा खूप खूप अभिनंदन. आपल्या सगळ्यांची छाती अभिमानाने फुलावी अशा पद्धतीचा हा कालचा विजय होता आणि हा विजय आपल्या कायम स्मरणात राहील आणि आपल्या चेहऱ्यावरती एक स्माईल कायम आणत राहील. धन्यवाद.